काय अप्पासाहेब, काय चाललंय?
हे कालचा शिन घालवायचं चाललंय.
<laughs> शीन तुम्ही घालवणार जो, तुमचे पाय कुठे?
काय रे?
बघू बघू इकडे ना.
अरे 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 अरे,
आपण मानलं बरं काय तुम्हाला? काय नेमबाजी म्हणायची का काय म्हणायची तुमची? नेमकं टाळकं बघून काठी हाणली, नुसता आवाज झाला ठॉय, माणूस आडवा.
साल मारायच पाहिजे होत.
त्याच्या नशिबाची दोरी बळकट हो म्हणून वाचलं.
मला मला तीच का पाहिजे होती?
तर काय म्हणा आप्पासाहेब, आपली पार्टी एकदम जंक्शन. केवढे लोक जायबंदी झाले. आणखी एक मला तुमचं आवडलं, ते फटाक्याच्या माळ्याची आयडिया लय आवडली.
काय?
<laughs> याला म्हणतात डोक्याली टी.
आम्हाला तुमचं हे लय आवडलं, डोक्या लिटी.
काय <laughs> शिक्षण शिक्षण.
काय साले एक एक इंग्लिश काढते.
ते काय आमच्या बोलण्यात जोर आहे हो, तुमच्या मनगटात जोर आहे. एक्सन एक्सन.
बरं का प्रताप, या निमित्ताने आम्ही तुझं तोंड गोड करणार आहे.
चान.
चा हे काय आणून ठेवले बघ की जरा गलास मागवतो, थांब जरा.
<laughs> नाही तुम्ही कशाला मागवतो, मी मागवतो ना.
हा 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 हा, तुम्ही हा घालायच्या नावाखाली लई छानच घेताय.
ए काय
बबिता,
का बोलवलं सा?
एक गलास आण.
होय.
साला आम्ही फिरतोय गावभर आणि बडो माझ्याच घराशी तुझ्या मायला. अगं भाऊजी आलाय. आणि भाऊजी म्हणजे भावासारखं बरं का.
दीपकरावाबद्दल बोलताय काय?
दीपक नाही, हिच्या भावाशी बोलतोय मी.
ते पण आले काय? कुठे दिसले नाही
अरे ते नाही गाढवा, तुझ्याशी बोलतोय मी.
मग मी.
तुम्ही आला नाळीत नका बसू. मायला. हा परते. हा घे.
हा
मालक नमस्कार. मालक,
कोण हिरा? काय झालं, काय आलं रे?
काल पोलिसांनी धरून नेल्यापासून पुढलं काही कळलं नाही. एकदम डोळ्यापुढे अंधारच झाला.
त्यात आणि आमच्या हातावरची पोट, त्यात आणि आमचं चुलत बंद हो.
मिळवता हातच गेल्यावर पोटाची खळगी कोण भरणार?
अरे काय काळजी करू नका, सगळ्यांना जामीन मी सोडून आणतो ना. सगळं नेताना मी आहे ना बोलदण.
मग एवढ्या डोंगरासारखे तुमच्या माग असताना तुम्ही कशाला काळजी करताय? जावा घरला गुमान, पोटाची गळगी भरताय. <laughs>
पण आज रोजी या घटकाला आबाळच कोसळगत झालं ना हो.
अव घरच बसल्या झालंय ना.
कोणत्या गोष्टीची चिंता करायची नाही, तुमची चूल मी बंद पडू देणार नाही.
तर
परत वाट 50-50 रुपये सगळ्यांना. उठ, चाल उठ.
हे बायानू, समजाने वाटून घ्यायचे बरं काय पैसे दिले, बरं काय पैसे
बर बर.
ते समजा खरं आहे हो अण्णा, पण ते सुटून आल्यावर वाटच्या आडीतल्या पाटील लोकांबरोबर टक्कर द्यायला लागल, त्याचं काय करायचं?
हा, तुम्ही बिनगोर राहायचं, तुमच्या सगळ्या माणसांना मी सोडून आणतो. आणि वरच्या पार्टीच्या लोकांचा काटा कसा काढायचा आणि तिडा कसा टाकायचा माझ्या सोपा. तुम्ही निघा निघा. पैसे मिळाले ना तुला?
मिळाले, पण त्यांना त्यांनाच म्हणतोय ते मिळाले पैसे.
नाही, मी त्या लोकांना बोलतोय. हा मग चला चला चला.
तुम्ही करा सुरुवात करा.
घ्या.
तर हे समजा असं आहे मग
असं म्हणतोस, पण मी काय म्हणतो प्रताप, रीतीप्रमाणे आम्ही सर्वांना निमंत्रण धाडली, वरच्या आळीचे लोक आले नाही तर आमच्याकडे दोष आहे का?
हा तर बायकाऊट टाकल्यासारखं केलं हो त्यांनी.
तर
पण हे असलं जंक्शन फंक्शन बघण्याचं नशिबात असावं लागतंय. मंत्र्यानं मात्र तुमचा लय उदो उदो केला, सारखे उदो उदो करत होते.
काय हात राखून काय बोललेच नाहीत.
बरोबर. एक सांगू काय, जाऊ दे, तुम्हाला आवडणार नाही.
अंबो अंबो, हे असं मधाचं बोट लावायचं आणि गप नाही बसायचं. बोल बोल.
ते काय, लोक एका दगडाने दोन पक्षी मारतात, तुम्ही एका दगडाने तीन पक्षी मारलेत.
काय तीन पक्षी म्हणजे
हा म्हणजे आता तीन बायका नेमल्यात म्हणजे तीनच पक्षी की. आणि तुमच्या हातातून सुटणे की बात आहे क्या?
गप.
तिन्हीच्या तिन्ही डाईट अंदाज पाठ.
अरे गप.
मग आता काय अंदाज नाही का आम्हाला तुमचा? पण आपण तुम्हाला मानला या बाबतीत तुमचा हात धरणारा पंचक्रोशीत कुणी सापडायचा नाही.
कसं कसं, अरे गप,
नावं घ्यायची तरी शेकड्याने घ्यावे लागतील आणि वर पाचून दांडी राहत.
अरे गप.
पण तुमचा भारी काम आहे मात्र.
कसं
या झाडावरून त्या फांदीवर, त्या फांदीवरून या झाडावर, या झाडावरून परत फांदीवर, कसं काय जमतं तुम्हाला खेळायला तेच आम्हाला समजत नाही. ती नवीन हेड मास्तरीन राणेबाई
माझी पंचायत करतोस का?
बबिता आतमध्ये आहे काय? वहिनी म्हणणार आहे मी, पण तुम्ही म्हणायला देत नाही, तुम्ही स्वतःच बोलताय. बरं हरकत नाही, माझ्या टंगला मी ब्रेक लावतो.
अरे प्रताप, बाहेर का उभा? आत ये की.
येतो की. काय नाही, ते काय नाही, आमचं थिंकिंग चाललं होतं, थिंकिंग. हा नाही म्हणलं, चौताळलेला टायगर गुरगुरत फेऱ्या मारतोय म्हणलं, पिंजऱ्यामध्ये शिरावं किंवा कशा.
थिंकिंग आणि ते कसलं बा झालं. आता गुरगुरण नाही, नरडीचा घोटच घेतो. ज्या मायला आमच्या नाकावर टिचून पाजर तलाव बांधतात.
बांधतायत कुठलं, बांधून झालं.
<laughs> एक महिना सुधीक लागला नाही, 3 हप्त्यामध्ये फाजर तलाव बांधून कंप्लेट. वरच्या आळीचं घरदार कुत्र मांजर नकट पोर सुद्धा पाक झाडून कामाला लागलं होतं. <laughs> इतकंच कशाला, तुमचे दाखले बंधुराज सुद्धा त्या पोरीच्या नादानं पाठे टाकीत होते. <laughs> तुमचं नोज खाली झालं का नाही? नोज, नाक, नाक खाली झालं का नाही?
काय म्हणतोस? हा दीपक आणि तिथं कशाला मारायला गेला?
याला म्हणतात प्रेम. <laughs> आता आमचंच उदाहरण घ्या ना. आम्ही झक मारली आणि प्रेम केलं आणि कजाक बायको पदरात बांधून घेतली. काय अडलं होतं आमचं? पण नाही, प्रेम आंधळ असतं, आंधळ.
खड्ड्यात गेलं तुझं ते प्रेम.
गेलंच आहे आमच्या सकट खड्ड्यात. डोसक्यात राग घालून घेण्याचं काय कारण नाही आहे. माझं ऐका,
काय सांगतोस?
आधी हात मिळवा, हात मिळवा.
अरे कसला हात मिळवतोस?
तुम्हाला एक फर्स्ट क्लास आयडिया सांगतो.
बोल.
काय करायचं, आम्ही 4 म्हातारी मंडळी गोळा करून तुमच्यात आणि त्यांच्यात समेट घडवून आणतो.
समेट त्यांच्या तर आमच्यात बाप जन्मी जमायचं ना.
अहो नुसतं नाटक करायचो.
बर
आपण 4 म्हातारी मंडळीमध्ये घालायची आणि हे पार्ट्या, हे वैर, हे शत्रुत्व, हे कलागती, हे किती वाईट आहे.
बर बर.
त्यामुळं कुणाचा कसा फायदा होत नाही, ना धड तुमचा ना त्यांचा ना गावाचा, हे त्यांना पटवून द्यायचं.
बर बर.
आणि असं आपल्याला मनोमन पटलंय, पटलंच नाही तर आपली पूर्ण खात्री झाली आहे असं समजून आपण पड खायला तयार व्हायचं.
पड खायची.
अहो खायची नाही, नुसतं तयार व्हायचं, नाटक करायचं.
वा वा.
खरी आयडिया तर पुढंच आहे.
बोल की.
2 घराण्यात समेट घडवून आणण्यासाठी आपण सोयरिकीचे संबंध जुळवून आणायचे.
त्यांच्याशी ना आमची सोयरीक.
अहो म्हणजे तुमच्या धाकल्या भावासाठी रत्नाला मागणी घालायची.
तुला पायतान काढू का आता?
ऐका ऐका ऐका, लगीन होईस तोवर धीर धरायचा आणि एकदा का लगीन झालं, पोरगी घरात आहली की आपण झक्को लावायचा. जातात कुठं मिठ्यात.
जाती कुठं मग दाखवतो माझा हिंगण मिठ्ठा.
<laughs>
रोज कुडपण करतो, हाडन हाड तिंबून काढतो. या घरात आराडली त्या घरात ऐकाय गेल. 8-8 दिवस उपाशी ठेवतो.
नाक मुठीत धरून येत्यात सतरांदा.
नाक दाबून पाय धराय पाहिजे.
जातात कुठे, नाकेबंदीच होईल हो.
नाके बंदी, नाक दाबून गुदमरायचं काम आहे.
गुदमरण्याचं काय सांगताय, हुंडा बळीच होईल की हो. हो.
आणि मग प्रतापराव एकदा घरात आली मग सांगतो काढ दाग दागिने आणि हे आणटी शेतमाळा काय लावतो, घर घाण टाकाय लावतो. आणि मग शेवटचं माझं आहेच, अंगाव टाकतो राखील आणि देतो काडी लावून छान.
काय ते ते पहिल्या बायकोला केलं तसं. शाबास, काय आयडिया आहे. <laughs> या गोष्टीवर एक चहा झालाच पाहिजे.
मार मार हाक मार, आज तुला फुल परमिशन आहे.
आले आले, मला माहीतच आहे तुम्हाला चहा पाहिजे ना व? घ्या.
घे. तुम्ही उभं का म्हणतो?
नाही जाते की.
हा, जायचं नाही, खुर्चीवर बसायचं, डोळं भरून ही मुहूर्त बघायची.
हा?
काय एक एक आयडिया सांगते चाल. घे.